नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. निकष डावलून लाभ घेतलेल्यांवर कारवाई सुरू झालेली आहे. तर ज्या बहिणींकडनं चुका झालेल्या आहेत, ज्या बहिणींनी डबल डबल अर्ज भरलेले आहेत आणि ज्या बहिणी नियमबाह्य आहेत, ज्या बहिणी निकषात बसत नाहीत, अशा बहिणींचे अर्ज हे कॅन्सल होत आहेत. अशा बहिणींना योजनेतून बाहेर काढण्यात येत आहेत आणि अशा सर्व बहिणींना त्यांचे अर्ज हे रद्द करण्यात येत आहेत. तर काय आहे सर्व डिटेल्स सविस्तर जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर टच करा आणि लवकरात लवकर व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आहेत का ह्या चुका झालेल्या, चुकां चुका झालेल्यामध्ये आपण आहात का हे तुम्हाला समजेल आणि लवकरात लवकर हे सगळं तुम्हाला माहिती कळेल, अपडेट कळेल, कारण की आता नवीनच आलेले अपडेट आहे, नवीनच आत्ताच हाती आलेले अपडेट आहे. तर लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व सत्य माहिती कळेल. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सर्वांनी.